नमस्कार, G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपनीत अत्याधुनिक अशी लेझर कटिंग मशीन उपलब्ध झाली आहे. कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, करमाळा, भिगवण यासह परिसरातील व्यावसायिकांसाठी मोठा फायदा. या लेझर मशीनमध्ये होणार 0.5 ते 12 mm आकारापर्यंत कटिंग. लोखंड आणि पत्र्याच्या शीटला पाहिजे तो आकार दिला जाणार. तर हे मशीन कम्प्युटरद्वारे ऑपरेट होणार असून आपण पाहिजे ती डिझाईन पाहिजे त्या आकारामध्ये कटिंग करून घेऊ शकतो. यामुळं अत्याधुनिक दरवाजे, त्याचप्रमाणे इतर सर्व साहित्य पाहिजे त्या डिझाईनमध्ये कट करून मिळेल. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या प्रेस्टिन पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क 7888055536.
कर्जत येथील मल्टिपल अर्बन क्रेडिट कोऑपरेटिव्ह सेवा सहकारी संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणामध्ये संपन्न झाली. या सभेच्या अध्यक्षस्थानी जिल्हा बँकेचे संचालक अंबादास पिसाळ हे होते. यावेळी संस्थेचे chairman Shantilal Dodal, vice chairman Shobha Dhande, सर्व संचालक मंडळ यामध्ये बाळासाहेब ढेरे, विक्रम धांडे, मारुती कवडे, भाऊसाहेब लाळगे, शांतीलाल धांडे, शिवाजी बरबडे, रमेश धांडे, दादा कांबळे, आदिका दवणे, दत्तात्रय शिंदे, मधुकर खरात, सचिन सचिव कदम, सरपंच पप्पू शेठ धुमाळ, बाप्पासाहेब धांडे, ऋषिकेश धांडे, अभय धांडे यांच्यासह पिंटू धांडे, प्राध्यापक शिवाजी धांडे, सुरेश काका खिस्ती यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यामध्ये राजेंद्र गुंड, नानासाहेब निकत, हितेंद्र तोरडमल यांचाही समावेश आहे. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये झालेल्या या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये जिल्हा बँकेचे संचालक अंबादास पिसाळ यांनी सेवा संस्थेचे महत्त्व आणि जिल्हा बँकेचे धोरण यावर आपले मनोगत सांगताना सेवा संस्थे ही अतिशय चांगल्या स्थितीत असताना देखील सर्वांनी या ठिकाणी आणखी कर्जफेडीसाठी पुढाकार घ्यावा असे आवाहन केले. तर यावेळी दत्ताजी शिंदे यांनी या सेवा सहकारी संस्थेला कैलासवासी रामभाऊ धांडे यांचे नाव द्यावे असा ठराव मांडला आणि त्याला हितेंद्र तोरडमल यांनी पाठिंबा देत सर्वानुमते हा ठराव संमत करण्यात आला. याशिवाय संस्थेचे भाग भांडवल वाढण्यासाठी आणखी जास्त भाग भांडवल घेण्याचा ठराव देखील यावेळी मांडण्यात आला.
आज काम करत आहे आणि या सर्वसाधारण सभेला आपण सर्वजण उपस्थित आहात. मी या ठिकाणी दोन मुद्दे मांडणार आहे की या कर्जत मप सहकारी सोसायटी ही पूर्वी 50 वर्षेपूर्वी कुणाच्या ताब्यात होती आणि आज आपल्या सर्वांच्या शेतकऱ्यांच्या ताब्यात कुणामुळे आली, त्या त्यांचं ऋण म्हणून मी या ठिकाणी अशी सूचना मांडतो की कर्जत मप सहकारी सोसायटीला कर्जत मप सहकारी सोसायटी हे नाव बदलून रामभाऊ बाबूराव धांडे हे नाव या कर्जत मप सहकारी सोसायटीला द्यावं, ही एक पहिली सूचना मांडतो. आणि दुसरी सूचना, एकतर्फी निर्णय नको म्हणून दुसरी सूचना, कर्जत मप सहकारी सोसायटीचं म्हणजे रामभाऊ बाबूराव धांडे या सहकारी सोसायटीचं बांधकाम काही दिवसामध्ये सुरू होणार आहे आणि वर्षा 6 महिन्याच्या काळामध्ये ते बांधकाम पूर्ण होईल आणि त्या ठिकाणी सभागृहाला एक दुसऱ्या राजाबापू मारुती पिसाळ यांचं नाव त्या सभागृहाला द्यावं अशी मी सर्वांच्या वतीने विनंती करतो. आणि जो 12वा विषय आहे या ठिकाणी संस्थेचं भाग भांडवल वाढवण्यासाठी तर कमीत कमी 2000 रुपयाचा शेअर्स एका सभासदाचा असला पाहिजे असं माझं मत आहे.
पहिलं किती?
पहिलं 100 रुपये आहे, कमीत कमी 2000 रुपयाचा ज्याचा शेअर्स असेल तोच सभासद राहील, त्याच्या व्यतिरिक्त दुसरा सभासद राहू शकत नाही.
हजार हजार लय होईल, हजाराचं काय हो, आमची सूचना आहे, लय होईल. पुढे गेलेला आहे, स्केल सगळ्यांचं वाढलेलं आहे. आता सोसायटी काही आपली लई कमजोर आहे किंवा असं आहे असं नाहीये. आपण आता साधं जी पीक कर्ज घेतो, तूर बाजरी काही जी कडधान्याची पिकं असतील, उसाराला सुद्धा आपलं 30,000 स्केल आहे ना, 30,000 स्केल आहे. आणि त्या स्केलला आपण बिनव्याजी कर्ज त्या ठिकाणी देतोय, त्या कर्जाला व्याज नाही आहे. आणि शेअर्स का वाढवायचे तर बँक ह्याची सोसायटीची तिथं पत थोडं वाढवावं लागते, कर्ज घ्यायची मर्यादा त्यात वाढते. म्हणून या गोष्टी आपल्याला कर्मप्राप्त असतात. भाऊंचा विषय महत्वाचा आहे. 2000 ऑनलाईन होणार आहे. भाऊसाहेब यातला काही राहणार नाही. हे ऑडिट बिडिट आहे ना, ती सुद्धा क्लिअर कट होणार आहे. मग आपल्या जिल्हा सहकारी बँकेत 2 महिने झालं त्या सगळ्या संस्था आता ऑनलाईन सिस्टीममध्ये आणायला एक 10-15 पोराची टीम आहे, एक कंपनी त्याच्यावर काम करणारी. ती भारत सरकारचं सहकार खातं या विषयावर नियंत्रण करण्यासाठी आपली संस्था 13 कोटी कर्ज वाटप असून सुद्धा चांगली आहे. आणि आपण आता तालुक्यात अनेक बघतोय, 300 जिल्ह्यात 325 सोसायट्या अनियमित आहेत. अनियमितता म्हणजे काय असती? अनियमितता म्हणजे माझं येणं त्यापेक्षा मला देणं जे असेल त्याला अनियमितता म्हणतात. अशी अनेक संस्था आहेत, आपल्या तालुक्यात पण 2-3 आहेत, पण जिल्ह्यात 325 सोसायटी असे आहेत की त्या अनियमित आहेत. त्या किती इथं 885 कोटी अनियमित आहेत. अनियमितता म्हणजे ते पैसे दिसत नाहीत कुठंच, येणं दिसत नाही आणि देणं तर मात्र दिसतंय. अशा गोष्टी आहेत. त्या गोष्टी नियंत्रणात आणण्यासाठी केंद्र सरकारने नवीन कायदा करून त्या गोष्टी क्लिअर कशा होतील आणि त्या कशा राहतील ही त्या ठिकाणी बघितले. जी लोक पीक कर्ज घेतात, पीक कर्ज माफ होणं ना होणं ही सोसायटीचं बँकेचं काय अधिकार नाही, ती सरकार करतं. त्यासाठी सरकारचं धोरण लागतं. मध्ये रेग्युलर भरणाऱ्याला 50,000 रुपये काही लोकांना मिळालेत प्रोत्साहन अनुदान, काहींना कर्ज पण माफ झालंय दोनदा, 2019ला झालं मला वाटतं, आणि त्याच्यानंतर किती झालंय दोनदा कर्जमाफी झालेली. आता सुद्धा लोकांची अपेक्षा आहे कर्ज माफ व्हावा. ही धोरण राज्य सरकारचं आहे, आपलं नाही किंवा केंद्राचं असू शकतं. सोसायटीला कुठंच काही माफ करता येत नाही. सोसायटी बँकेतून कर्ज घेती आणि तुम्हाला देती. सोसायटी फक्त 2% कमिशनवर चालती. सोसायटीत काही लय फार मोठं उत्पन्न नसतं. इथं ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद जसा पैसा येतो सरकारी, तसा सोसायटीत 1 रुपयाचा पैसा बाहेरचा येत नाही. जे येतो ते सभासदाच्या व्याजातून त्याला 2% मिळतात. त्यामध्ये सुद्धा 3 लाखापर्यंत 0% व्याज आहे, त्या कर्जाला व्याज नाही. त्या सोसायटीला आठाने पण मिळत नाहीत. त्यात सचिवाचा पगार नाही, काय नाही, काय नाही, पंच कमिटी नाही, कोण नाही. ती पदर दप्तर त्याला तेवढं मेंटेन करावं लागतंय 3 लाख, 3 लाखाच्या आजच्या सभासदाचं. या गोष्टी त्या ठिकाणी चालविणं तितकं अवघड आहे, परंतु सोसायटी
आजचा ठराव मांडला याचं मी माझ्या वतीने, आमच्या पक्षाच्या वतीने पण कौतुक करतो आणि सगळ्यांचे.
ते आज या ठिकाणी सभासदांनी, संचालक मंडळांनी पुढे घेऊन आज भाऊंचं नाव या ठिकाणी दिलं, त्याबद्दल मी माझ्या वतीनं सर्वांना धन्यवाद देतो आणि
झाला. पण या तालुक्यातले जेवढे जिल्हा परिषद सदस्य असतील, जेवढे जीविका असतील, सभापती असतील, काही राजकारणात वेगवेगळ्या उंचीवर गेलेली माणसं असतील, ती आदरणीय भाऊंच्या विद्यापीठामध्ये पदवी घेऊनच त्या ठिकाणी तयार झालेली.
सभापती.
त्याचं साक्षीदार आम्ही. खऱ्या अर्थानं बाप्पाजींना म्हणावं तेवढं धन्यवाद देव एवढं फार मोठे. बाप्पाजी सुद्धा भाऊंना राजकीय गुरु मानतात आणि आज त्यांनी गुरूंचं नाव देऊन त्यांना त्यांच्या पाठीवर टाकलेली थाप.
पणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Shri Sai opticals, doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क 9922164212.